ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुक्यातील शैक्षणिक कामकाज आदर्शवत, शिक्षणाधिकारी मीना शेंडकर. शिरोळ तालुक्यातील शहा तुळजाराम कन्या विद्या मंदिर नांदणी या शाळेत PM Shri योजनेअंतर्गत शाळांचा विकास केला जाणार आहे. तर विद्या मंदिर शिवनाकवाडी आदर्श शाळा म्हणून विकसित केली जात आहे. या संदर्भातील कामकाज पाहण्यासाठी व आढावा घेण्यासाठी शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांनी भेट देऊन पाहणी केली. त्याचबरोबर शाळांची गुणवत्ता विकास पाहून समाधान व्यक्त केले. याप्रसंगी उपशिक्षणाधिकारी यादव साहेब, शिरोळच्या गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी व केंद्र प्रमुख सलीम अत्तार, प्रकाश खोत हे उपस्थित होते. PM Shri योजनेअंतर्गत शाळांचा भौतिक विकास केला जाणार असून मॉडेल स्कूल म्हणून विकसित केले जाणार आहे. शिरोळ तालुक्यातील या शाळांचे कामकाज पाहून समाधान व्यक्त केलं जात आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.